नमस्कार. जानकी ऋषिकेशनी मास्कमॅनला पकडलेलं असतं आणि ऋषिकेशनी मास्कमॅनच्या चेहऱ्यावरचा मास्कसुद्धा काढलेला असतो. त्यावेळेला जानकी आणि ऋषिकेशला मास्कमॅनला बघून धक्काच बसतो. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, बघितलंस किती निर्लज्ज लोक आहेत. मला तर या निर्लज्ज लोकांचा ना खूप राग आलाय, राग. जानकी काय करू तेच मला कळत नाही. प्रत्येक वेळेला आपण यांना पाठीशी घालायचं. तू काय नाही केलंस यांच्यासाठी, पण यांनी मात्र आपल्याच पाठीत खंजीर खुपसला. तेव्हा लगेच तो मास्कमॅन मोठ्याने बोलतो, ऋषिकेश, जानकी माझ्याशी बोलताना नीट बोलायचं. जिथे मी माझ्या मुलीचा सुद्धा विचार केला नाही तिथे तुमचा काय करणार? तेव्हा लगेच जानकी बोलते, लाज नाही वाटली तुम्हाला हे सर्व करताना सयाजीराव विखे पाटील? का तुम्ही हे सर्व केलं आणि रणदिव्यांची प्रॉपर्टी तुम्हाला का पाहिजे? तेव्हा सयाजीराव म्हणतात, मग काय करू, भिकाऱ्यासारखं आयुष्य जगू का? अगं तू मला जेलमध्ये टाकलंस तेव्हापासून माझा बिझनेस बुडाला आणि म्हणूनच मला हे पाऊल उचलावं लागेल. आणि खरं सांगायचं तर माझ्या मुलीला हाताशी धरूनच मी हा प्लॅन आखला होता, फक्त तिला मास्कमॅनचा खरा चेहरा सांगितला नव्हता. पण आता कळला ना तुला मास्कमॅनचा खरा चेहरा, त्यामुळे माझ्या वाटेला जायचं नाही जानकी, नाहीतर तोंडावर आपटशील. तेव्हा मात्र जानकी खूपच हादरलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, पुरे, काय चाललंय तुमचं? अरे तुमच्या मनाला जसं येईल तसं वागताय तुम्ही, जरा तरी विचार करा ना. सयाजीराव विखे पाटील, खरं सांगायचं तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तुम्ही माझ्या आईला त्या मायाला किडनॅप करून ठेवलं, कशासाठी? फक्त आणि फक्त प्रॉपर्टीच्या पेपरसाठी. अहो तुम्हाला लाज कशी वाटली नाही? अहो एवढी जर का प्रॉपर्टीची हौस आहे तर स्वतः पैसे कमवा ना आणि बनवा ना स्वतःची प्रॉपर्टी. ही प्रॉपर्टी माझ्या नवऱ्याने स्वतःचा घाम गाळून बनवलेली आहे. खरं सांगायचं तर त्याच्यावरती तुमचा कोणाचाच हक्क नाही. आणि सयाजीराव विखे पाटील, तुम्ही आमची प्रॉपर्टी लुबाडणार? तुम्ही, तुमची लायकी तरी आहे का आमच्या समोर उभं राहायची? तेव्हा मात्र सयाजीराव म्हणतात, जानकी आवाज खाली ठेव, अजून सुद्धा तुझी आई माझ्याच ताब्यात आहे एवढं लक्षात ठेव. तेव्हा जानकी बोलते, आईला तर मी सोडवेनच, पण नाही ना तुमच्या तोंडाला काळं फासत. तुमची धिंड काढली तर नावाची मी जानकी नाही. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी आता तर आपण या माणसाला सोडायचंच नाही, या माणसाला त्याची लायकी आपण दाखवायचीच. तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश तुम्ही काळजी करूच नका. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या आलेली असते आणि ऐश्वर्या त्या मास्कमॅनचा चेहरा बघते.
तेव्हा मात्र ऐश्वर्याचे धाबेच दणाणतात. ऐश्वर्या म्हणते, डॅड तुम्ही तुम्ही होतात मास्क मॅन? डॅड तुम्ही जर का मास्क मॅन होता तर तुम्ही माझ्याशी असं का वागलात? का तुम्ही मला फसवत होतात डॅड? आणि परत तुम्ही मला भीतीसुद्धा घातली होती की कदाचित तो मास्क मॅन माझा वापर करून घेईल आणि पुढे जाऊन मला सुद्धा धोका देईल, म्हणजे तुमच्या मनात असंच होतं? तेव्हा जानकी आणि ऋषिकेश हसायला लागतात आणि म्हणतात, यांच्यातच मेळ नाही आहे, ही काय आपल्याला साथ देणार? बघितलं ना ऋषिकेश, ऋषिकेश बघा इथे बाप लेकीला आणि लेक बापाला फसवते, चांगलं चाललंय. काय आहे ना सयाजीराव विखे पाटील, तुम्ही कितीही प्रयत्न करा, काही करा, तरी सुद्धा मी माझ्या आईला शोधून काढणारच आणि तेही तुमच्या नाकावर टिचून, पण रणदिव्यांची प्रॉपर्टी मात्र तुमच्या हातात देणार नाही. नाही ना तुम्हाला सगळ्यांसमोर चांगलंच तुडवलं तर नावाची जानकी ऋषिकेश रणदिवे नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, डॅड काय आहे हे सर्व? डॅड तुम्ही असं का वागलात? तेव्हा लगेच मोठ्यानी सयाजीराव म्हणतात, तू गप्प बस ग, आणि मुळात मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही ऐश्वर्या. ऐश्वर्या तू त्याच दिवशी माझ्या डोक्यात गेली होती ज्या दिवशी तू माझ्या विरोधात कोर्टामध्ये साक्ष दिली होतीस. अगं स्वतःच्या स्वार्थासाठी तू स्वतःच्या बापाला जेलमध्ये टाकलं होतंस, तेव्हा तू विचार केला नाहीस ऐश्वर्या. तेव्हा तुला असं सुद्धा वाटलं नाही की काहीही झालं तरी सुद्धा आपला बाप आहे, आपण एक वेळ रणदिव्यांच्या घरात नंतर जाऊ. पण तू तसं केलं नाहीस ऐश्वर्या, तू तुझा स्वार्थ बघितलास आणि मला जेलमध्ये टाकून तू मात्र खुशाल राहिलीस. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, असं काही नाही डॅड, अहो माझा जीव नुसता चुटपुटत होता, पण काय करणार, माझ्याकडे सुद्धा पर्याय नव्हता. डॅड प्लीज प्लीज डॅड विचार करा. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, मला कसलाच विचार करायचा नाही आणि मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही आहे डॅड, आणि मला तर आता तुमच्याशी बोलावंसं वाटत सुद्धा नाही. तेव्हा मात्र लगेच जानकी बोलते, बघा सयाजीराव विखे पाटील, बघा स्वतःच्या कर्माची पापं बघा. काय ना सयाजीराव विखे पाटील, तुम्ही आम्हाला उद्ध्वस्त करायला निघालात, पण स्वतः मात्र चांगलेच उद्ध्वस्त झालात. तुम्हाला कितीतरी वेळा मी सांगण्याचा प्रयत्न केला, सयाजीराव विखे पाटील असं वागू नका, पण नाही, तुम्हाला मात्र तसंच वागायचं आहे ना. घ्या तुमच्या कर्माची पापं भोगा. आता जे काही करायचंय ते करा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा तुमच्यासारख्या माणसांना कोणीही माफ करणार नाही. तुमच्या पापाचा घडा भरलाय. आणि तेवढ्या तिथे इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात आणि मास्कमॅन मधल्या रु- सयाजीरावांना इन्स्पेक्टर साहेब त्यांच्या हातात बेड्या ठोकतात. तेव्हा सयाजीराव म्हणतात, जानकी हे तू योग्य करत नाहीयेस. तेव्हा जानकी बोलते, सयाजीराव विखे पाटील, माझी आई कुठे आहे तेवढं फक्त मला सांगा, आणि जर का तुम्ही ते सांगितलं नाहीत ना तर आयुष्यभर तुम्हाला जेलमध्ये सडायला पाठवीन. ही जानकी काय काय करू शकते ना याची तुम्हाला अजून काहीच खात्री नाहीये, बघा विचार करा. तेव्हा सयाजीराव म्हणतात, जानकी तू चुकीचं वागतेस, तू माझ्याशी असं नाही वागू शकत. तेव्हा जानकी बोलते, मी काय काय करू शकते आणि काय काय नाही याची अजून तुम्हाला जाणीवच नाहीये, तुम्ही तर माझ्या वाटेला जाऊच नका. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा सयाजीराव विखे पाटील, कितीही काही झालं तरी तुमच्यातल्या माणसाला मात्र मी कधीच माफ करणार नाही. गुन्हेगारात तुम्ही गुन्हेगार, स्वतःच्या स्वार्थापायी तुम्ही माझ्या आईला तर किडनॅप करून ठेवलंतच, पण तिच्यासोबत त्या मायाला सुद्धा किडनॅप करून ठेवलं. आता मात्र तुम्ही संपलात. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सुमित्रा खूपच विचार करत असते. त्यावेळेला सारंग सुमित्राला म्हणतो, आई आई अगं शांत हो, जानकी वहिनी ऋषिकेश दादा गेलेत ना, ते नक्की सुखरूप परत येतील. तेव्हा सारंग बोलतो, आई कळतंय का तुला? त्यावेळेला सुमित्रा बोलते, असं काय बोलतोयस, कळतंय का तुला, तुला समजतंय तू काय बोलतोयस ते? अरे जरा विचार करा, खरं तर मला तुमचं वागणंच कळत नाहीये, तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला समजत नाही. आता मात्र बस झालं, याच गोष्टीचा मला त्रास व्हायला लागलाय. काय चाललंय तुमचं मला तर कळतच नाही आहे, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र सयाजीराव विखे पाटील खूपच चिडलेले असतात. ते इकडे म्हणत असतात, इन्स्पेक्टर साहेब सोडा मला, तुम्ही हे योग्य करत नाही आहात. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, सयाजीराव विखे पाटील जेलमध्ये गप्प बसा, आम्ही काय योग्य करत नाही काय चुकीचं करतो हे तुम्ही सांगायची गरज नाही, आणि तुमची लायकी आता जेलमध्ये सडायचीच आहे, त्यामुळे तुम्ही जर का शांत बसलात तर बरं होईल. तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला सयाजीराव म्हणतात, दिवस भरणार प्रत्येकाचे भरणार आणि वेळ प्रत्येकाची येणार. तेव्हा लगेच मोठ्यानी सयाजीराव असं म्हणतात, जानकी बोलते अगदी बरोबर बोललात, दिवस प्रत्येकाचे येणार, वेळ प्रत्येकाची भरणार, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, तुमची मात्र वेळ आता आली आहे कायमची जेलमध्ये सडण्याची. तेव्हा सयाजीराव म्हणतात, जानकी हे तू योग्य करत नाही, परत एकदा विचार कर. तेव्हा जानकी बोलते, विचार? तुमच्यासारख्या माणसाला तर मी कधीच वाचवण्याचा विचार करूच शकत नाही आणि मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सयाजीराव विखे पाटील कायमचे जेलमध्ये जातील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.